नमस्कार, मी धनश्री परब. शिवकालीन पारंपरिक दागिन्यांच्या इतिहासामध्ये अत्यंत महत्त्वाचा ऐवज म्हणजे ही बोरमाळ. बोराच्या आकारापासूनच्या मण्यांमधून घडवलेली ही बोरमाळ इतकी आकर्षक आणि महिला वर्गामध्ये प्रिय आहे की ज्याशिवाय मराठमोळा साज शृंगार काही पूर्ण होत नाही. तर आपण आज समजून घेऊया या बोरमाळेविषयी. बोराच्या आकाराचे टप्पोरे सोन्याचे लंबगोल मणी एका धाग्यात गुंफून तयार केले जाते ती बोरमाळ. पारंपरिक पेहरावावर अतिशय ठसठशीत उठून दिसतो हा दागिना, ज्याला एकदानी देखील म्हटले जाते. महाराष्ट्रातील काही भागात एकसर, एकलड, एकावळी ही नावे देखील प्रचलित आहेत. पूर्वी एकेरी असणारी बोरमाळ आता दोन व तीन पदरमध्ये देखील बनवली जाते. टेम्पल डिझाईनची कलाकुसर यात वाढवल्याने बोरमाळेच्या ऐश्वर्यात अजून भर पडली. सध्या ऑक्सिडाईजमध्ये देखील बोरमाळ आपल्याला पाहायला मिळते, जी इरकल व खणाच्या साडीवर अतिशय आकर्षक दिसते. पूर्वी टोपपदर इरकल नेसलेली व त्यावर एकदानी ल्यायलेली आजी आठवते का हो तुम्हाला? आ हा हा हा, काय ते सौंदर्य! मराठी संस्कृतीचं प्रतिनिधित्व करणारा हा महत्त्वपूर्ण दागिना तुमच्या संग्रही असायलाच हवा. एकदानीवरील आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तसेच आमचे चॅनल लाईक व सबस्क्राईब करा. बेल आयकन बटन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.